हॅलो नमस्कार friends, welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. काल आमच्याकडे ना खूप म्हणजे खूपच धुकं पडलं होतं. सकाळी आठ वाजता आमची काव्या उठली. उठल्यानंतर तिचं नेहमीचं काम खिडकीमध्ये जाणं. खिडकीमध्ये गेल्यानंतर तिला काहीच समोरचं दिसत नव्हतं. इकडं तिकडं बघू बघत होती, कंटिन्यू ती बघतच होती, पण तिला काही ते दिसतच नव्हतं. बराच वेळ तिने खिडकीमध्ये घालवल्यानंतर तिचं एकटक बाहेर बघणं चालूच होतं. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं आणि नंतर मग परत तिच्याकडे बघण्या तिला बघण्यासाठी आले. तरीही ती खिडकीच्या बाहेर बघतच होती. तिला असं वाटलं की काहीतरी मला बघायला भेटेल, आज काही गाडी दिसत नाही आहे, काहीच दिसत नाही आहे, का बरं काही दिसत नाही आहे, ह्याच विचारात कदाचित ती असेल. आणि मग त्यानंतर ती रिटर्न आली. रिटर्न आल्यानंतर दहा वाजल्यानंतर परत आमच्याकडे धुकं थोडंसं थोडंसं कमी व्हायला लागलं. तुम्ही बघू शकता इथे अलीकडचे बरंचसं धुकं गेलेलं आहे. ज्या पलीकडे साईडला अजूनही इमारती दिसत नाही आहेत, तर ते तसंच होतं. त्यानंतर ती पुन्हा अकराच्या दरम्यान खिडकीकडे जायला निघाली आणि आता फायनली खिडकीमध्ये गेल्यानंतर तिला तिच्या गाड्या दिसलेल्या आहेत. ती एकटक त्या गाड्यांकडे बघत होती. आता येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या, स्कूलच्या बस, बाकी तिला सर्व दिसत होतं, त्यामुळे ती आनंदी पण होती. मग पुन्हा तिने बराच वेळ त्या खिडकीमध्ये अशा येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या भरपूर बराच वेळ बघितल्या. काव्याबरोबर तुम्हाला देखील येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या बघायला मिळतील. बघा आता इथे बस आलेली आहे. अशा एक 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 करून स्कूल बस, साध्या बस, टू व्हीलर, रिक्षा हे ती बघतच होती. याआधी तुम्हाला थोडासा आवाज ऐकायला आला असेल, गाडी गेल्यानंतर ती कसं ओरडती गाडीला. गाडी बघितल्यानंतर तिला खूप आनंद होतो. त्यानंतर मी तिला विचारलं, चला आता आंघोळीला जायचं आहे आपल्याला. तर माझ्याकडे बघून तिने परत खिडकीकडे तोंड केलं आणि परत ती खेळायला लागली. तिला त्या खिडकीमधून यावंसंच वाटत नव्हतं. मग खूप वेळ असाच गेला परत. त्यानंतर तिला नेली आंघोळीला. आंघोळ झाल्यानंतर तिला घेतलं नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यामध्ये आज तिचं पालकचं सूप होतं. नाश्ता करता करता तिची अशी मस्ती चालू असते, नेहमीच ती अशीच मस्ती करत असते. सूप पिऊन झाल्यानंतर आता झाली पाणी पिण्याची वेळ. पाणी तर आपण पितोच, काही खाल्ल्यानंतर आपण थोडं तरी पाणी पितोच. तर ते पाणी पिणं पिता पिता तिचं फुरक्या मारणं चालू होतं. पाणी झालं, सगळं झालं. आता ती एकटक बाहेर बघत होती. तिला असं वाटत होतं की आता मम्मीने मला गॅलरीमध्ये घेऊन जावं. गॅलरीमध्ये जाण्यासाठीची तिची ती धडपड.
एकटक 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 बघतच होती, बघतच होती. त्यानंतर मग मी तिला गॅलरीमध्ये घेऊन गेले. गॅलरीमध्ये घेऊन गेल्यानंतर मस्त वॉकरमध्ये बसवलं. फक्त बसते ती, अजून चालत नाही. मग आता ती तिथे जे झाडं लावलेली आहेत ते झाडं तिला बघायला परत मज्जा येते. झाडांचा पूर्ण व्ह्यू बघून झाल्यानंतर तिला थोडासा आला कंटाळा. कंटाळा आल्यानंतर ती इकडे तिकडे बघायला लागली. नंतर मग थोडंसं खेळली. परत स्वतःचंच गाणी लावणं, काहीतरी लावणं चालूच होतं त्या वॉकरमध्ये. आणि हा आमचा गार्डनचा व्ह्यू आहे. छोटंसंच गार्डन आहे. गाण्याचा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. ते झाडं जी हालत होती ती अशी वाकून वाकून बघत होती. त्यानंतर तिला इकडं तिकडं बघण्यासाठी आतुर. नंतर वरती आवाज येत होता, पक्ष्यांचा आवाज येत होता, तर ती तिकडे बघत होती. विमान जात होतं तर ती तिकडे बघत होती. वरती खाली वरती खाली मस्त टाईम स्पेंड केला तिने गॅलरीमध्ये. दिसत तर काहीच नव्हतं वरती, पण तिची बघण्याची जी धडपड. त्यानंतर आम्ही आलो आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर पुन्हा ती खेळली आणि नंतर शांत निवांत झोपून गेली, कारण दमली होती खूप. चला तर मग व्हिडिओ आता इथेच एंड करते. भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.